पत्रकारांना टोल माफी देण्याचा निर्णय घेण्यासाठी शासन दरबारी प्रयत्न करण्याचं आश्वासन माजी विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी दिलं. वाळवा तालुक्यातील ऐतवडे खुर्द इथं पत्रकार सन्मान सोहळ्यात ते बोलत होते. वाळवा तालुक्यातील ऐतवडे खुर्द इथल्या वारणा महाविद्यालयात वृत्तपत्र विद्या आणि समाजशास्त्र विभागाच्या वतीनं मराठी पत्रकार दिनानिमित्त ग्रामीण पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. या सोहळ्यासाठी माजी विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर, म्हाडाचे अध्यक्ष प्रसाद लाड, आमदार सत्यजित देशमुख, आमदार सदाभाऊ खोत उपस्थित होते. पत्रकारांच्या संरक्षणासाठी प्रभावी कायदा बनवण्यात येईल. पत्रकारांना टोल माफी देण्याचा निर्णय घेण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्य शासन यांच्याकडे पाठपुरावा करू, असं आश्वासन प्रवीण दरेकर यांनी दिलं. पत्रकारितेत उल्लेखनीय कामगिरी केलेल्या पत्रकारांना यावेळी सन्मानित करण्यात आलं. panhala तालुक्यातील कोडोली इथले दैनिक pudhari चे पत्रकार संजय भोसले, दैनिक Sakal चे शिराळा तालुका प्रतिनिधी शिवाजी चौगुले यांचा सत्कार करण्यात आला. वारणा शिक्षण संस्थेचे अध्यक्ष प्रतापराव पाटील, आमदार सदाभाऊ खोत, आमदार सत्यजित देशमुख यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला panhala, शाहूवाडी, हातकणंगले आणि शिराळा तालुक्यातील पत्रकार उपस्थित होते. panhala तालुक्यातील माले इथल्या ज्योतिर्लिंग पब्लिक स्कूलच्या वतीनंही पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. ज्योतिर्लिंग पब्लिक स्कूलचे संस्थापक अध्यक्ष शिवलिंग कळंत्रे यांच्या हस्ते panhala परिसरातील पत्रकारांना सन्मानित करण्यात आलं. यावेळी ज्योतिर्लिंग पब्लिक स्कूलच्या मुख्याध्यापिका सविता कळंत्रे यांच्यासह शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.